आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जानेवारी ते आतापर्यंत गेल्या अकरा महिन्यात सत्तावन्न हजार एकशे तीस वाहन जालना वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे त्यामध्ये पाच कोटी पंचवीस लाख एक्केचाळीस हजार सातशे पन्नास रुपयांचा सा दंड वसूल करण्यात आलाय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया जालना वाहतूक शाखेचे पी जनार्दन शेवाळे यांच्याकडून सर जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने मागील काही काही मागी महिन्यामध्ये तब्बल जवळपास सत्तावन्न हजार जणांवर कारवाई करण्यात आली आहे आणि कोटीचा दंड वसूल करण्यात आला काय अधिक यामध्ये आपण जानेवारी पासून ते आता पाहतो सत्तावन्न हजार एकशे तेवीस लोकांवर आपण वाहन सारखावर कारवाई केलेली आहे त्यामध्ये पाच कोटी पंचवीस लाख एक्केचाळीस हजार सातशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे त्यामध्ये विशेष करून विना हेल्मेट विना हेल्मेटच्या सहा हजार सातशे ब्याण्णव केसेस जवळपास त्यामध्ये पंचेचाळीस लाख बहात्तर हजार रुपये दंड वसूल केलेला आहे मोबाईलवर बोलण्याच्या केसेस आपण अठ्ठावीसशे शहाऐंशी केसेस केलेल्या असून त्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपये अठ्ठेचाळीस लाख शहाऐंशी हजारपर्यंत दंड केलेला आहे ट्रिपल शिफ्टच्या जवळपास दहा हजार केसेस केलेले आहेत दहा हजार आणि त्यामध्ये दंड केलेला आहे दहा लाख पंधरा हजार दंड केलेला आहे तसेच आपल्या शहरामध्ये छोटे मुलं गाड्या चालवतात सोळा खाली त्यांचं त्यांच्यावर देखील भरपूर केसेस करण्यात आलेले आहेत जवळपास आपण त्यामध्ये चार लाख रुपये दंड वसूल केलेला आहे आणि जवळपास चारशे लोकांवर त्या केसेस म्हणजे के मुलांवर केसेस केले मुलांवर आणि त्यांच्या वडिलांवर केसेस केसेस दाखल केलेले आहे आणि विशेष करून आपण अपघात न हो यासाठी आपण शहरामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी करून ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केले आहेत ड्रंक अँड ड्राईव्हच्या जवळपास आम्ही एक्क्याण्णव केसेस केलेले आहे आणि नऊ लाख दहा हजारपर्यंत त्यांच्याकडून गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दंड वसूल केलेला आहे